आव्हानं मोठी आहेत. त्यांनी केवळ स्वतःचा विचार केला, जनतेचा विचार केला नाही. त्यामुळे खड्डे जागोजागी खणून ठेवले आहे. आभाळाला त्या ठिकाणी गवसणी घालण्याची आवश्यकता आहे. पण आमच्याजवळ एकच गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे आमच्याकडे प्रामाणिकता आहे, आमच्याकडे हिंमत आहे आणि आमच्याकडे तुमच्यासारखी मंडळी आहे जी आमच्यावर प्रेम करते. ज्यातला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, या राज्यातला विद्यार्थी असेल, या राज्यातला दलित ओबीसी असेल, या राज्यातला आदिवासी असेल, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा संकल्प आम्ही सोडलाय. अरे पूर्वी सरकारकडे तुम्हाला जावं लागायचं, आता सरकार तुमच्या दारी येऊ लागलं. तुम्ही चकरा मारायचे, सरकार चेक घेऊन तुमच्या दारी येत आहे. 1.5 लाख लोकांना राजस्व अभियान मुख्यमंत्री समाधान शिबिराच्या माध्यमातून थेट 52 योजनांचे लाभ हे आम्ही दिलेले आहेत.
भाजपा व आरपीआय आठवले मित्रपक्ष युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांची प्रचंड जाहीर सभा, बहुसंख्येने हजर राहावे ही विनंती. सभा दिनांक 21 नोव्हेंबर 2016 दुपारी 1 वाजता. स्थळ बलराम व्यायामशाळेचे पटांगण, चाळीसगाव.